नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे, वेगवेगळ्या गावांना भेटी देत आहे. मी औंध या ठिकाणी आलेलो आहे आणि मी इयत्ता पाचवीमध्ये असताना म्हणजे जवळजवळ 35 वर्षापूर्वी, म्हणजे आता माझं वय आहे साधारण 43 वर्ष आणि जवळजवळ 35 वर्षापूर्वी मी या तळ्यावर आलो होतो. औंधमधलं हे जे तळं आहे ते या तळ्यामध्ये मी आलो होतो आणि त्यावेळचं कारण असं होतं की माझी तब्येत बिघडलेली होती, माझ्या शरीरावर अनेक जखमा येत होत्या, अनेक उपचार झाले, अनेक डॉक्टरना दाखवलं होतं. माझ्या आजीचं माझ्यावर फार फार प्रेम होतं, आता ती हयात नाही. तर आजीनं अनेक ठिकाणी अनेक दवाखाने केले, अनेक हॉस्पिटल्समध्ये नेलं, घरगुती उपचार केले, हळद लावली, त्याच्यानंतर कोरफड लावली, भरपूर असे प्रयोग केले, परंतु ती काही जखम जाता जात नव्हती. आणि मग एके दिवशी आमच्या आजोबांची बहीण म्हणजे आमच्या वडिलांची आत्या विसापूरच्या जरग, तर त्यांनी असा सल्ला दिला आमच्या आजीला की त्याला म्हणजे मला तुषारला घेऊन तुम्ही, मला तात्या म्हणायचे त्यावेळी, घेऊन तुम्ही औंधाच्या तळ्यावर न्या. आणि मी या तळ्यामध्ये आलो होतो त्यावेळी मला आजी घेऊन आली होती. आमच्या ज्या आत्या आहेत, म्हणजे माझ्या वडिलांच्या आत्या, त्यांचाही मुलगा पांडुरंग वगैरे असे आम्ही इथं आलो होतो आणि ह्या तळ्यामध्ये पोहलो होतो. हे मला पोहता येत होतं, अगदी मी वयाचा तिसऱ्या चौथ्या वर्षापासून चांगला पोहतो आणि हे त्यावेळी पाणी भरपूर होतं आणि ह्या तळ्यामध्ये पोहलो होतो आणि त्यानंतर माझ्या सगळ्या जखमा चांगल्या झाल्या. त्यानंतर कितीतरी वर्ष तशा मला जखमा आल्या नाहीत, आल्या तरी त्या लगेच जायच्या. आणि त्या तळ्यामध्ये आलो आणि ते जखमा निघून गेल्या. हे आजीनं जे म्हणजे आजीची ही जी काही श्रद्धा होती त्याला, तर ती मला नंतर ज्यावेळी मी मोठा झालो, पुस्तकं वाचली, तर त्यावेळी मला ती अंधश्रद्धा वाटली होती की ही काय त्यावेळची एक अंधश्रद्धा होती. परंतु हे सगळा किस्सा माझ्याबरोबर आता इथं जयवंत खराडे सर आहेत, जे इथले शिक्षक आहेत. सर या ना समोर. तर मी सरांना सांगितलं की असं असं त्या ह्या तळ्यामध्ये आंघोळ केली होती आणि ती एक अंधश्रद्धा आहे. तर सर बोलले नाही नाही नाही, अंधश्रद्धा नाही, त्याच्या मागे एक शास्त्र आहे. सर, ह्या काय ह्या पाण्याचं शास्त्र आहे सांगा तुम्ही.
ह्या तळ्याचं वैशिष्ट्य फार वेगवेगळं आहे. हे तळे पाहण्यासाठी वेगवेगळ्या सहली येतात, धार्मिक लोक पण येतात आणि ज्यांना दुःख आहेत, जखम आहे, अशी लोक सुद्धा लांबून येतात.
अच्छा, म्हणजे मी एकटा त्यावेळी आलो होतो असं नाही, तर असे येतातच.
नाही, हे नेहमी नेहमी अगदी येतात आणि जाणते लोक पण सुद्धा यायला लागलेत.
हा हा
याचं कारण असं त्यांना माहीत आहे की हे तळ्यात जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण जास्त आहे आणि गंधक हे
हा, हे जे पाणी आहे आपण, अच्छा, हे जे पाणी आहे गंधकाचं प्रमाण जास्त आहे.
गंधकाचं प्रमाण जास्त आहे. इथं शेवाळ जे होतं निर्माण होतं त्यामध्ये सुद्धा गंधकाचं प्रमाण असतं. त्यामुळे इथं जर हातपाय तोंड धुतले, तुम्ही इथं थांबला जरा 2 मिनटं, पाय तुमचे इथं पाण्यामध्ये बुडले तर ते आपली जखम गंधकामुळे ती बरी होते. आणि इथं दर्शन घ्यायचं आणि मोकळाई देवीमध्ये जायचं, त्या देवीला नमस्कार करायचा आणि लोकांना वाटतं की मी औंधाच्या देवीला गेले, तळ्यामध्ये हातपाय धुतले, मोकळाचे दर्शन घेतलं आणि माझी जखम चांगली झाली. पण हे ह्यातील विज्ञान हे आहे की या पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण जास्त आहे, जखम बरी करण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं आम्हाला तर इथं कुणाला काय झालं की आम्ही रोज इथं यायचं आणि डॉक्टर जाण्याचं नाही, काही लोक इथं येऊन रोज आंघोळ करणारे असतात, जखमा काही होत नाहीत.
म्हणजे डॉक्टरकडे जायच्या पहिले अगोदर पोहायला जायचं.
असं हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे महत्व आहे आणि हे लोकांना आता मान्य झालेलं आहे.
आणि बाकी या तळ्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगाल का? म्हणजे कारण हे तळं फारच मोठं आहे, म्हणजे त्यावेळी संस्थानिक जे होते पंतप्रतिनिधी त्यांनी या गावाची पाण्याची गरज म्हणून हे बांधलेलं असणार आहे. त्याचा थोडाफार इतिहास आमच्या प्रेक्षकांना सांगा.
त्या काळी संस्थानिकांची दूरदृष्टी किती महत्वाची होती हे आपण लक्षात घ्यावं. राजवाड्या शेजारी यमाई मंदिर, ते शेजारी राजवाडा, त्याच्या पाठीमागं विशाळ बाग आणि विशाळ बागेच्या समोर इकडे हे तळ आहे.
बर. हा तळं. बर
हे तळ 1.5-1 एकराचं आहे आणि एवढं अफाट तळ दगडी बांधीव आणि त्याला वेगवेगळे घाट आहेत.
बर, म्हणजे एवढं अफाट मोठं तळं. हो. बर.
आपण जो म्हणतो ना घाट बिघडल्यामुळे घाटावरती घाट घातला, असली जी वाक्यरचना आहे तर ही तर सगळी पाहायला मिळते.
अच्छा, हा घाट घालणे. हा हो हो.
इथं आपण जे थांबलेलं आहे ते महिलासाठी, हे धुणं धुण्यासाठी घाट आहे तो.
बर.
आणि समोर जो दिसतोय तो पैलवान घाट आहे.
हो, तो मी प्रेक्षकांना आपलं आमच्या कॅमेरामॅनना विनंती करतो की तो घाट दाखवा.
जो समोर दिसतोय तो पैलवान घाट आहे, एक हा घाट आहे.
हा, आंघोळी म्हणजे पैलवान इथं व्यायाम शाळा होत्या मोठ्या, त्यांना आंघोळ करण्यासाठी
हा व्यायामशाळा तिथं त्यांनी दंड थोपटायचे, लवकर येऊन आंघोळ्या करायच्या वगैरे.
ते जरा झूम करून दाखवा. हा
महाराजांच्या ते तालमीतील पैलवान इथं येणार. हे ते एक बामणी घाट आहे, ब्राह्मणांनी तिथं जाऊन सुचिरभूत होऊन देवीला जायचं.
हो, हा जो तो जो ब्राह्मणी घाट आहे तो दाखवा.
हा असे असे वेगवेगळे घाट आहेत.
हा बघ, त्यांना दाखवू द्या अगोदर तो ब्राह्मणी घाट दाखवा. त्यानंतर हा तो जो शेवटचा आहे तिकडचा घाट आहे तो सगळ्यांसाठीच.
असे वेगवेगळे घाट आहेत. हा ते सर्वांच्यासाठी, हा तिथं कोणी हा असं हे केलेल्या रचना.
बर. हा
हे दगडाची बांधकाम जरी तुम्ही पाहिलं इथं ते कुणालाही सहज खालून वर जाण्यासाठी आपल्याला सहज जाता येईल अशी रचना आहे.
हो हो हो
ह्या सगळ्या तळ्याच्या वर एक दुसरं तळ आहे आणि ते तळे गच भरल्यानंतर
हो हो. इथं सर अजून एक मला इथे एक नवल दिसतंय, मी ते कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो की हे जे आहे इथं बघा, हे छोट्या छोट्या पायऱ्या मला वाटतं पोहणाऱ्यांसाठी ह्या उभ्या केल्या असाव्या, जे पोहताना
पोहणाऱ्यासाठी आणि कुणाला जरी धोका झाला तर त्या लवकरात लवकर त्याला एखादा दगड सापडावा, शक्यतो हे होऊ नये अशी एक रचनाच करून ठेवलेली आहे की एखादा चुकून एखादं जनावर जर आत गेलं तरी सुद्धा वर काढण्यासाठी दगडाची रचना, बांधीव सगळ्या गोष्टीचा विचार करून अशी रचना ही केलेली आहे.
हां. हां. अच्छा, म्हणून हो. हां. हो. केलेली आहे त्यावेळी.
या तळ्याचे एक वैशिष्ट्य असं आहे की बरोबर मध्ये मलखांब आहे. तो मलखांब म्हणजे इकडून तिकडे जाणारा, एका घाटावरून दुसऱ्या घाटाकडे पोहणारा जात असेल, तो दमला असेल तर त्याला त्याचा तिथं विश्रांती घेता येईल, त्याला त्या खांबाला धरता येईल त्याला. असं बरोबर मध्य ठिकाणी असा तो म्हणजे मलखांब आहे. नवीन शिकणाऱ्याला त्याचा फायदा होईल. आणि या तळ्याचा मध्य कुठं आहे ते पण लोकांच्या लक्षात येईल. आणि शिवाय समोर जे पाणी येत आहे ना ते त्याच्यावर दुसरं एक तळं महाराजांनी त्या काळात बांधलेलं आहे. तर ते तळं भरल्यानंतर वर राहिलेलं पाणी ह्या तळ्यात येतं. मग एवढी मोठी दोन
तळी.
तळी भरल्यानंतर औंधातील त्या काळामध्ये आडाला कुठल्याही पाणी नाही असं घटना घडत नव्हती, कारण पाण्याचा साठाच इथं भरपूर करून महाराजांनी हा ठेवलेला होता. हा वसा त्यांनी किती जाणकारपणे आणि किती सुज्ञपणे जपलेला होता त्याचा आता सुद्धा आश्चर्य वाटतं. नमस्कार.
सर, हे तळ्याचं वैज्ञानिक, शास्त्रीय आणि लोकोपयोगी, धार्मिक असं सगळं तुम्ही महत्त्व सांगितलं. लय भारीला तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.